नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, अखेर तो क्षण आला आहे ज्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता आणि तो क्षण म्हणजे PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याच्या वितरणाचा. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 2 वाजता या योजनेच्या येणाऱ्या 19व्या हप्त्याचे वितरण हे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यामध्ये येणार असून हा हप्ता देशामधील बिहार राज्यामधील भागलपूर येथून वितरित करण्यामध्ये येणार आहे. तसेच देशामधील किमान 9 करोड 80 लाख शेतकऱ्यांना हा हप्ता देण्यामध्ये येणार असून या हप्त्यासाठी 22 करोड रुपयांपेक्षा अधिकची रक्कम ही एकाच वेळेस डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे. तसेच आज PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्यासोबत महाराष्ट्र राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचे देखील वितरण करण्यामध्ये येते का, हे देखील विशेष पाहण्यासारखे असणार आहे. कारण की राज्य सरकारने या अगोदरच नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता हा PM किसान योजनेच्या मागील 18व्या हप्त्यासोबत वितरित केला होता आणि त्यामुळेच या 19व्या हप्त्यासोबत देखील नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याचे वितरण करण्यामध्ये येते का, हे देखील विशेष पाहण्यासारखे असणार आहे. तसेच महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्य सरकारने मागील काही दिवसांपूर्वी जाहीर केल्याप्रमाणे हा येणारा हप्ता वाढीव पद्धतीने म्हणजे प्रति लाभार्थी 3000 रुपये याप्रमाणे वितरित करण्यामध्ये येणार का, तर नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याचे वाढीव 3000 रुपये व PM किसान योजनेच्या दर हप्त्याप्रमाणे या 19व्या हप्त्याचे 2000 रुपये अशा आज एकाच वेळेस 5000 रुपयांची रक्कम ही राज्यामधील प्रत्येक पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येऊ शकते. तर मग अशा प्रकारे आज अखेर देशामधील आणि राज्यामधील या दोन्ही योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांची प्रतीक्षा संपली असून तुम्हाला आजपासून या दोन्ही योजनांच्या हप्त्यांचे वितरण तुमच्या बँक खात्यामध्ये करण्यामध्ये येणार आहे. आणि अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.